सेकंड टाइम, आजपर्यंत जर तुम्ही पाहिलं असेल तर गेममध्ये कधीच मी समोरून फॉर नो रिझन व्हायलंट नाही झालेली आहे. मी व्हायलन्सचा आन्सर नाही देत. मी हे नाही म्हणते की जे केलं मी बरोबर आहे. डेफिनेटली मला आतापर्यंत जे मी म्हटलं, मी डिनायलमध्ये की हे माझ्याकडनं कसं काय घडलं. हे आर्या तू निक्की नाही आहे. मला याच्यासाठी वाईट नाही वाटतंय, कारण ती ती व्यक्ती चुकीचीच आहे. तुम्हा लोकांना जर आज तुम्ही आज माझा स्टँड घेताय तर तुम्ही याच्यासाठी घेताय कारण की तुम्हाला माहिती आहे की चुकीच्या व्यक्तीसोबत झालं म्हणून बरोबर आहे. आता बरोबर आहे की नाही ते मला नाही माहिती. मला फक्त एवढं माहिती आहे की ते माझ्याकडनं नव्हतं व्हायला पाहिजे, कारण आर्या ती नाही आहे बाबा, ते निक्कीचे काम आहे. आणि कसे मग त्या गोष्टींवर मला असं वाटतं की काही आवाज उचलायला पाहिजे होता, जे तुम्ही सगळे करत आहात. I mean thank you की तुम्ही हे करत आहात, कारण आता मी तुम्हाला देते एक्झाम्पल. इकडे लागलं होतं मला नख, फर्स्ट कॅप्टन्सी टास्क होता आणि त्याचे पण क्लिप्स सध्या चालले आहेत व्हायरल, की मी निकीशी बोलते आहे आणि धक्काबुक्की चालू आहे तिच्याकडनं आणि त्याच्यामध्ये मी पण तिला पुश करते की धक्का नको देऊ, मी पण पुश करते आणि त्याच्यात तिने असं इकडे घेऊन असा हात मारलेला, नख लागलेलं आणि त्याच्यावर मला असं खूपदा वाटलं होतं की काही होणार. मग अजून पुढची गोष्ट, जेव्हा पांघरून मी तिला त्रास देणार होती तिच्या कॅप्टन्सीमध्ये, कारण तिने दिलं होतं माझ्या ग्रुपच्या कॅप्टन्सीमध्ये, अंकिताच्या कॅप्टन्सीमध्ये. तर आम्ही म्हटलं तर भाई खूप झालं हिचं सहन करून, आता आता सहन करणार नाही आहे भाई, बहुत हो गया भाई. तर त्या पॉईंटला मला असं वाटतं की त्या पॉईंटला मी जेव्हा पाहिलं की जान्हवी मला ओढते आणि ती त्या पॉईंटला असं मागे होते आणि तिने निक्कीनी लात मारली आणि म्हणते की मी फक्त स्वतःला अडवण्यासाठी. सो बरं ठीक आहे, डिटेल्स आपण जाऊ नये. मला फक्त एवढं वाटतं की धक्काबुक्कीच्या चादरच्या खाली तुम्ही हिंसा करता आणि ते चुकीचं होतं. खूप टाईमपर्यंत माझ्या आतमध्ये बॉटल्ड अप इमोशन्स होते. आता मी नाही म्हणत प्रॅक्टिकली तिच्यावर हात उचलणं राईट होतं रॉंग होतं. रॉंग तर मला माझ्यासाठी वाटतं, कारण हिंसा रॉंग होती. पण ते एक इमोशनल वेनी तुम्हाला जे फील झालेलं आहे, तुम्ही जे स्टँड घेता की बरोबर घेतलं, ते तुम्ही याच्याचसाठी घेता कारण तुम्ही बघत आहे की ती हे स्टार्टिंगपासून करताय सगळ्यांसोबत, ती हे सुरुवातीपासून करते. एंड पॉईंटला मी अशी झाली होती, मला फक्त हे म्हणायचं की तिची मम्मा म्हणते की माझी मुलगी इकडे मार खायला आली आहे का? नाही काकू, पण बाकीच्यांच्या मुली पण मार खायला नव्हत्या गेल्या तिकडे. आम्ही तिकडे मार खायला कोणीच नव्हतो गेलो. माझ्याकडनं जे पण झालं त्यावर मी आल्याबरोबर, अच्छा बरं ते एक मुद्दा क्लिअर करू, मग मी एक काही लिहिलं ते वाचवते.
ती आली, तिने धक्का दिला आणि ते फक्त धक्का नव्हता, म्हणजे माझ्या ह्याच्यात होतं मी तिला डोअरच्या बाहेर नेणार आणि पुश करणार आणि दरवाजा बंद करणार वापस.
तर मंडळी, सर्वांना माहिती आर्याचं कुठलंही जे आहे ते एक्सक्लुझिव्ह इंटरव्ह्यू आलेलं नाही आहे. हे तिचं दुपारी इंस्टावरती लाईव्ह जेव्हा आली होती त्यातला व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये तिने सगळे एक्सप्लेन केले काय झालं काही नाही झालं. त्यामुळे ज्यांनी दुपारी लाईव्ह पाहिलं असेल त्यांना हे सगळं गोष्ट लक्षात आली असेल किंवा ज्यांना लक्षात आलेली नाही त्यांच्यासाठी ही छोटीशी क्लिप आहे ज्याच्यामध्ये आर्याने सगळं व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं की काय झालं आणि तिने नंतर कवितासुद्धा त्याच्यावर लिहिलेली आहे.